कोल्हापुरातील गणेश भक्तांसाठी यंदाचा गणेशोत्सव एक अनोखा आणि ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. कारण शाहूपुरीतल्या शिवतेज मित्र मंडळानं यंदा श्रींच्या मूर्तीस तब्बल 1 किलो सोन्याचा हार अर्पण करण्याचा संकल्प केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून शिवतेज मित्र मंडळाची मूर्ती ही प्रसन्नतेचे प्रतीक म्हणून भाविकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करत आली आहे. साध्या पण प्रभावी सजावटीपासून भक्तिभावानं केलेला उत्सव हा मंडळानं नेहमीच आदर्श घालून दिलाय. शहरातील भाविकांसोबतच बाहेरगावच्या भाविकांचीही मंडळाच्या श्रींच्या दर्शनासाठी वर्षानुवर्षे गर्दी होत आली आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मोहित खोत यांनी नवसाला पावणारे शिवतेज गणेश या स्वरूपात भाविकांच्या जीवनात प्रसन्नता, यश व समाधान देतात अशी श्रद्धा भाविकांमध्ये आहे. यावर्षी सुवर्णहार अर्पण सोहळ्याद्वारे त्याच श्रद्धेला एका वैभवशाली रूपाची जोड मिळत आहे. सध्या सुवर्णहार अर्पण सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असून लवकरच मान्यवर, मंडळाचे पदाधिकारी आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार असल्याचं खोत यांनी सांगितलं.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.